नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये pramod8385. थोड्या दिवसापूर्वी तुम्ही पार्ट 1 आपला व्हिडिओ बघितलात, घराभोवतीची साफसफाई आणि झाडांना पाणी घालण्यासाठी आपण जी व्यवस्था केली, त्याच दिवसाचा हा व्हिडिओ आहे. पण तो व्हिडिओ आपला आपण भाग 2मध्ये केला. तुम्हाला पार्ट 1मध्ये आपल्या सर्व घराभोवतीचा साफसफाई केली, आपल्या घराभोवती सर्व व्हिडिओ दाखवला. आणि आता आपण सेकंड व्हिडिओमध्ये जाणार आहोत आमच्या घरातून संगमेश्वरला. संगमेश्वरवरून आपण वाया देवरुख मार्लेश्वरचं आपलं दर्शन करायचं आहे. आमचे मित्रमंडळी आले होते, ते बोलले तर आपण मार्लेश्वर दर्शन करूया आणि मग नंतर आपण मुंबईला जाऊया. तर तिथून आता आम्ही घरातून निघालो आहे. हा आमच्या गावातील रस्ता आहे. आता आपला सोमवारी आपल्याला दर्शन करायचं आहे महादेवाचं. खूप इच्छा आहे जायची होती. दरवर्षी गावी येतो पण तिकडे जायला भेटत नाही. आज योगायोगाने आपल्याला टाईम भेटला आहे, वेळ भेटले, तर आपण जातो तिकडे. हे फणसवणं आमचं आलं, फणसवणं मार्केट, फणसवणं गाव, फणसवणं मार्केट. पुढे आता आपल्या गावातील देऊळ येईल. आमच्या गावातील देऊळ आहे. आजूबाजूला निसर्ग खूप छान निसर्ग आहे कोकणातील. आता आपण प्रवेश केला आहे कसबा. छत्रपती संभाजी महाराज यांची इथं समाधी आहे आणि त्यांची इथं स्मारक उभं केलेलं आहे, अतिशय सुंदर असं. तुम्ही संगमेश्वरात आलात तर कसबा इथे नक्की भेट द्या, छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारक. आणि मी तिथं तुम्हाला ते आपल्या गावातील न्यू हायस्कूल आहे आपल्या गावातली. आता पुढे आपण डायरेक्ट हायवेला प्रवेश केला. हे शास्त्री पूल आहे आमच्या गावातील. शास्त्री पुलावरून आपल्या गावी रस्ता आतमध्ये. आता आम्ही परत बाहेर आलो शास्त्री पुलावरून मुंबई गोवा हायवे. तर सरळ मुंबई गोवा हायवे आपल्याला लागला. हे आलं Sangameshwar depot ST stand. Sangameshwar ST स्टँडमध्ये आपण लेफ्ट टर्न डावीकडे बोलून संगमेश्वर साखरपा देवरुख रोड इथे आपण प्रवेश घेतला. सरळ गेलो असं आपलं डायरेक्ट मुंबई गोवा रोड, रत्नागिरी, लांजा. हे आपलं संगमेश्वर देवरुख साखरपा रोड. तिथे आपल्याला इथून 30 ते 35 किलोमीटर आहे मार्लेश्वर.
स्लो मोशन मध्ये काढा ना.
नाही, ते होईल नंतर. असं डायरेक्ट स्लो मध्ये काढणार आहेस का व्हिडिओमध्ये चालू असताना? चला आता चला. किती किलोमीटर इकडनं रे?
16 किलोमीटर.
झालं किती? 11 वाजले ना? झालं पटकन आता इथून 12 1 वाजे जरा.
बघ किती मार्लेश्वर डोंगर आहेत मस्त आहे.
मार्लेश्वर हे वाटतं इथून आहे.
पोलीस नाका बकरा बकडा.
देवरुख. आलो का आपण तेव्हा गेलो ना, कधी येत होतो, येत होतो, कधी येत होतो, बघत होतो ना काय.
असा फोटो असा.
पुढे एकदम पुढे एंड एकदम. खूप अजून येत नाही, अजून येत नाही.
पाण्यात महिने.
फुलं कोण टाकत? मासे उड्या मारतायत, धगधगतायत.
याला मारले महाबळेश्वर हर महादेव.
शंभो.
हा बस त्या बाजूला मोबाईल घेऊन जायचं नाही माझा.
काय चंगी आहे? हाय.
हे पिल्ल हे ते धार भरले ते बरोबर.
झाड तुला काय पाहिजे? हो नको तो आता
नका बिका मारेल. मला नाही ना आणलं तुम्ही.
पाहिजे.
ती आहे ती.
उगाच मारेल माझा. लांब लांब आहेत.
हा हे नाही असं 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 पाय असं ना उलटी करायला लागते.
असं असं नाही.
520 आहेत.
मी मोजले आता 300 झाले.
आमच्या साहेब आणि साहेब चालले पाहिजे फक्त फटाफट.
10 रुपये देईल.
किती पायऱ्या झाल्या असते आता? आपण आलो जायला पण खूप दमायला होतं बाबा भाई. मार्लेश्वर मंदिर, सोमवार शंकर भगवान सगळ्यांना प्रसन्न होतील. तुमचं तर आम्ही येणार नाही आता. नवस घाल मस्त. अध्यक्ष वाडीला वर न्यायचं आहे ना, नवस बोला तिकडे. डोंगर आता उभाच येतो आहे ना, एकदम उभा एकदम ना. सह्याद्री पर्वताच्या रांग आहेत तर.
एक दोघात अर्धा.
हा खूप थकाय झाले आता. आम्ही लिंबू पाणी पितोय. साहेब आहेत, ऑफिसचा आमचा कलिग आहे, ते आमची वाडीतली आहेत, माजी अध्यक्ष. उतारल्यानंतर गेला बाहेर.
साडू आहे.
आणि आमचे घरातले साडूबाई आहेत. थकलो. किती बाहेर झाला? 300 बाहेर झाला, 350 400 बाहेर झाले आता.
3.5, 4 4 काय 350 पायऱ्या झालेल्या आहेत, 150 बाकी आहेत.
किती 350 झाला ना? 150 पायऱ्या बाकी अजून.
नको येऊ काही तुळशीचे लग्न झाले बाई. ते घेऊन जातो मी.
काय कोकम
येतावले येतावले.
येतं येतं ना
तिथं फुकट करायचं होतं की.
यार मग हे काय चकल्या फुकटचं. तुम्ही मी जातो पुढं, तुम्ही बोला. हा ठेवा ठेवा, शेवट आहे. <laughs>
ए बघ वरती.
काय या लवकर.
अरे धबधबा चालू आहे.
तेव्हा धबधबा बघ थोडं ना असणार थोडं थोडं. आत्ताच पाऊस संपलाय ना, मे महिन्यापर्यंत सुख ते होतं.
हॅलो, हे पाया पडूया नंतर फोटो काढू.
ते पाय पड पहिले.
काय?
लक्ष
कुटुंबात सुख शांती द्या, नोकरी द्या.
म्हणजे काय ते तिकडे जायचं काय? खाली खाली जायचं काय?
काय?
ते बघ. ते तिथून जातात मग. काय नको जाऊ दे, पाय लागत.
मोळे मोळे.
नको.
किती चांगली आहे तुझी.
असे फोटो काढू येईल ना सिनेमध्ये? फोटो काढून येईल ना, फोटो तिथं काढूया ना. हे बघा, हे बघ, हे बघा.
मोबाईल जायचा ते आणली असती.
हां, तिथं पण सुटला की गेला.
नाही.
द्या द्या त्याला, द्या त्याला. लगेच.
नको तुझी.
फोटो काढ.
दोन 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 काढू दे. लाल लाल दिसत होते आता.
ती ती हा घे.
घे घे, मग तुला देत होतो ना.
आता असं नाही वाटतं, निघायला लागेल ना इकडनं. इकडनं आपल्या गावात जायला एक तास लागेल.
आता तुझं काय आहे? आज ते कधी भेटत नाही.
दर्शन झालं आहे.
बरं वाटलं.
आलो आलो बाबा. झुणका भाकर.
अरे मला बघ, मग त्याला घेऊन जायचं असलं मग मी तुला सांगितलं असतं.
जा, माझी गाडी माझ्या सीटवर ठेव.
नंबर 10, नंबर 10.
मस्त ना? काय घेतो रे?
खाव भरते हे पण खावायचे खोबऱ्याचे.
साबण आहे रेडीमेड. बरे आहे पीसेस चांगलं.
नाही, हे सेम आहे, पीसेसच आहेत ना त्याच्या आतमध्ये.
हे कितीला?
पॅकिंग.
40 रुपये.
40 रुपये.
आणि हे 30.
हे घ्या एक तुम्हाला.
चला आता.
काकी खुश होईल. बस एवढंच.
हा मग काय आता
काही डिंबाच्या गोळ्या घ्या तुपाला.
नको.
तुम्ही एक घेतली ना?
हे किती दिलं ते ना?
10 रुपये.
हे एक दे. नाही तर हे दे. हे पण 10 ना?
अहो मुंबईवरून आलो, आता घेतली ना.
दिवस सोन्याचा उजळला.
हा बोला.
नगडी घेते. पाहिजे.
हा दोन.
झुणका भाकर.
30 आणि.
हे दोन घे.
आता आपण वरून दर्शन करून खाली आलोत. मार्लेश्वरचं तुम्ही बघितलं, दाखवलं वरून दर्शन. पार्ट 1मध्ये तुम्ही पाहिलं आपण गावी सर्व साफसफाई केली. ते पार्ट 2मध्ये आपण संगमेश्वरपासून इकडे मार्लेश्वरला आपण आलो, दर्शन केलं वर. आता आम्ही खाली, आता आपण डायरेक्ट आपली गाडी आहे, आपली गाडी आहे. आता डायरेक्ट आम्ही इथून थेट डायरेक्ट आता आपली मुंबईला जाणार. आता व्हिडिओ इथं संपूया. तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर कमेंट करा आणि आता पुढचा व्हिडिओ येईल थोड्या दिवसामध्ये. धन्यवाद, thank you, bye bye.